लक्ष्मीकांत बेर्डे यांना जाऊन वीस वर्षे लोटली आहेत, तरीही ते आपल्यात नाहीत हे त्यांच्या सिनेमांमुळे जाणवत नाही आणि त्यांचं नसण्याचं सत्य आजही पचत नाही. तब्बल दीड दशक गाजवणारा हा अवलिया कलावंत आजही प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवून आहे. अत्यंत संघर्ष करून त्यांनी स्टार पद मिळवलेलं होतं. लोकांच्या गळ्यातील ते ताईत झाले होते. आजच्या व्हिडिओमधून आपण त्यांच्या लोकप्रियतेची वीस कारणं कोणती आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. एखाद्या कलाकाराचं नाव हेच त्याच्या पात्राचं नाव आणि तीच त्याची ओळख हे अगदीच अपवादात्मक उदाहरण असेल. मराठीत अनेकदा पुरुषांचं नाव तोडून बोलायची पद्धत आहे. जसं माझं नाव नितीन आहे तर मित्रमंडळी अनेकदा नित्या असा उल्लेख करतात. समजा एखाद्याचं नाव मंगेश असेल तर मंग्या, गोपाळ असेल तर गोप्या. हे असं नाव तोडणं आपुलकी दर्शवतं. त्यामुळेच लक्ष्या हे नाव अगदी जवळचं वाटतं. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत मोठ्या संख्येने लक्ष्या याच नावाने त्यांचा उल्लेख करतात. काही जण लक्ष्या म्हणण्यावर आक्षेपही घेतात, पण खरं तर हा शब्द आपुलकी दाखवणारा शब्द आहे असं मला वाटतं. लक्ष्मीकांत यांची विनोदाची जाण अतिशय उत्तम होती. शाब्दिक विनोदावर त्यांची हुकूमत होते. आपल्या अचूक टायमिंगमुळे ते चांगले पंच काढत असत. शिवाय त्यांच्या रिॲक्शनही कमालीच्या असायच्या. परिस्थितीनुसार किंवा मग समोर असलेल्या पात्रांच्या अनुषंगाने तोंडाने काहीतरी पुटपुटत हळूच आवाज काढायचा, त्याच्यावर काहीतरी कमेंट करायची, सोबतच गळ्यातून एक हलकासा आवाज काढायचा, अशी त्यांची एक विशिष्ट शैली होती ज्याच्यावर प्रेक्षक फिदा होते आणि लक्ष्मीकांत यांच्या विनोदाला ते खळखळून दाद द्यायचे. मराठीतील बहुतांश कलावंत थिएटरपासून सुरुवात करतात. निदान सन दोन हजारपर्यंत तरी याचं प्रमाण जवळपास पंच्याण्णव टक्के होतं असं म्हणतात. कलाकार एकांकिका, नाटक करून सिनेमा मालिकात प्रवेश करायचे. आता काळानुसार काही बदल झाला असला तरीही याच मार्गाने बरेचशा कलाकारांचा प्रवास होतो. लक्ष्मीकांत यांचाही प्रवास असाच एकांकिका, नाटक येथून सुरू झाला. सिनेमांमध्ये व्यस्त असतानाही अधूनमधून ते नाटक करत राहायचे. त्यामुळे नाटक पाहणारा प्रेक्षकही त्यांच्याशी जुळून राहिला. नाटकात त्यांची कामं आवडणारा प्रेक्षक त्यांचे सिनेमे पाहायला सिनेमाघरात जायचा आणि सिनेमांमधून बेर्डे यांना पाहणारा प्रेक्षक आपल्या जवळच्या भागात त्यांच्या नाटकाचा कुठे प्रयोग असला की शक्यतो सोडायचे नाहीत. असा त्यांना दुहेरी फायदा व्हायचा आणि या साऱ्यांमुळेच त्यांच्या लोकप्रियतेत भर पडत गेली. लक्ष्मीकांत यांची डिजिटली उपलब्ध असलेली काही नाटकं आपल्याला पाहायला मिळतात. त्यात अगदी क्लीन कॉमेडी आढळते. कमरेखालचे विनोद शक्यतो ते टाळायचे. जी गोष्ट नाटकाबाबत तीच गोष्ट त्यांच्या सिनेमाचीही होती. सवंग लोकप्रियतेसाठी ते अश्लील संवादाकडे झुकले नाहीत. त्यामुळे समाजातील सर्वच थरातले लोक त्यांचे सिनेमे पाहायचे. फॅमिली फ्रेंडली कंटेंट असल्याने लोक अगदी कुटुंबासोबत त्यांचे सिनेमे पाहायचे.
लक्ष्मीकांत बेर्डे यांची सर्वाधिक जोडी जमली ती अशोक सराफ यांच्याशी. मराठीतील लॉरेल आणि हार्डी असं त्यांच्या बाबतीत अनेकदा म्हटलं जातं. लक्ष्या अशोक सराफ ही जोडी आहे म्हणजे मनोरंजनाची शंभर टक्के गॅरंटी आहे असं प्रेक्षक म्हणायचे. या दोघांनीही एकमेकांवर कुरघोडी करण्याचा कधी प्रयत्न केला नाही. उलट एकमेकांच्या विनोदाचा बाज ओळखून ते विनोद आणखी कसा खुलेल असा प्रयत्न करायचे. त्यातून या दोघांचे वेगवेगळ्या सिनेमातील अनेक उत्तमोत्तम सीन रंगले. आजही हे सीन यूट्यूबवर मोठ्या प्रमाणात पाहिले जातात. लक्ष्मीकांत यांच्या पात्रांमध्ये शक्यतो खूप वेगवेगळे प्रयोग दिसत नाहीत. कॅरेक्टरिस्टिक्स असलेली पात्र त्यांच्या वाट्याला फारशी आली नाहीत. त्यामुळे उत्तर काळ सोडला तर त्या काळात त्यांना फायदा झाला. लोकांच्या मनात जशी त्यांची इमेज होती तशीच त्यांना पडद्यावर पाहायला मिळे. ज्यावेळी त्यांनी ही इमेज मोडायचा प्रयत्न केला त्यावेळी मात्र त्यांना झटका बसला. एकूणच लोकांना जे त्यांच्याकडून हवं होतं ते बेर्डे यांच्याकडून त्यांना मिळत होतं. त्यामुळेच लोक त्यांच्यासोबत चांगले कनेक्टेड राहिले. बऱ्याच सिनेमांमध्ये लक्ष्मीकांत एक साधा भोळा मुलगा असतो जो आईचा ओरडा खात असतो. साधा भोळा असला तरी त्याच्यात एक आगाऊ पोरगा दडलेला असतो, ज्यामुळे तो अनेकदा अडचणीत येतो. आपल्या लेकराचं कसं होईल अशी चिंता या आईला लागलेली असते. अशा पात्रामुळे लक्ष्या हा अनेक कुटुंबांना आपल्या घरातलाच वाटायचा. दुसरं असं की काही मोजके अपवाद वगळले तर लक्ष्मीकांत यांचे पात्र कायमच सर्वसामान्य कुटुंबातील असायचे. त्यामुळे त्यांच्या पडद्यावरील परिस्थितीसोबत प्रेक्षक सहजच जोडले जायचे. लक्ष्मीकांत यांची अनेक सहकलाकारांसोबत अतिशय उत्तम मैत्री होती. त्यामुळेच पडद्यावरील त्यांच्यासोबतचे सीन्स अतिशय उत्तम खुलायचे. यात महेश कोठारे आणि अशोक सराफ तर आलेच, पण या व्यतिरिक्त सचिन यांच्याशीही त्यांची अतिशय उत्तम मैत्री होती. सोबतच विजय कदम, विजय चव्हाण, जयवंत वाडकर, विजय पाटकर, प्रदीप पटवर्धन, दीपक शिर्के, सुधीर जोशी अशा अनेक कलाकारांबरोबर त्यांचे अगदी घरगुती संबंध होते. त्यामुळे या कलाकारांसोबत त्यांचे सीन असले की ते सगळेच खेळीमेळीच्या वातावरणात शूट व्हायचे आणि ते सीन उत्तम पद्धतीने रंगायचे सुद्धा. महेश कोठारे यांचे सिनेमे असले म्हणजे त्यात लक्ष्मीकांत असणारच हे गृहीत होतं. लक्ष्मीकांत महेश यांच्या सिनेमात विशेष खुलायचे. स्वतः सिनेमाचे लेखक दिग्दर्शक असूनही महेश हे लक्ष्मीकांत यांच्यापेक्षा दुय्यम भूमिका स्वीकारायचे आणि लक्ष्मीकांत यांचा पडद्यावरील वावर अधिक राहील अशा पद्धतीने त्यांना स्कोप द्यायचे. त्यामुळेच या दोघांनी दे दणादण, थरथराट, धडाकेबाज, झपाटलेला असे अनेक सुपरहिट सिनेमे दिले. या चित्रपटांना आजही प्रेक्षक पुन्हा पुन्हा पाहतात. महेश कोठारे यांनी मराठी सिनेमात अनेक नव्या गोष्टी आणल्या. त्यातीलच एक म्हणजे पॅरडी सॉंग्स. पॅरडी सॉंग्स म्हणजे आधीच अस्तित्वात असलेल्या गाण्याच्या चालीवर नव्याने काही ओळी लिहून त्यातून गंमत करणे. महेश कोठारे यांच्या अनेक सिनेमात त्यांनी हा प्रकार वापरलाय. लक्ष्मीकांत बेर्डे यांचा गमतीशीर स्वभाव या गाण्यांमधून अधिक खुलून यावा अशा पद्धतीनं त्यांची रचना केलेली असायची. या पॅरडी गाण्यांना प्रेक्षकांचाही जबरदस्त प्रतिसाद मिळाला.
लक्ष्मीकांत बेर्डे यांनी मैंने प्यार किया या सिनेमातून हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर मग त्यांनी अनाडी, बेटा, साजन, हम आपके है कौन अशा अनेक सिनेमांमध्ये लक्ष्मीकांत सहाय्यक भूमिकांमध्ये दिसले. या भूमिका जरी सहाय्यक असल्या तरीही यामुळे त्यांची लोकप्रियता आणखीनच वाढली. ते केवळ मराठीपुरते मर्यादित न राहता देशभर पोहोचले. आपला मराठी माणूस हिंदीतही चमकतो आहे याचा मराठी प्रेक्षकांना भारी आनंद होता. अनेक जण तर केवळ लक्ष्मीकांतसाठीच हे हिंदी सिनेमे पाहायचे. लक्ष्मीकांत यांनी आपल्या काळातल्या जवळपास सर्वच आघाडीच्या तारकांसोबत काम केलं. त्यात अलका कुबल असो किंवा मग वर्षा उसगावकर, किशोरी शहाणे असो वा निवेदिता जोशी सराफ, रेखा राव, प्रिया बेर्डे अशा सर्वच अभिनेत्री या सगळ्या त्यांच्यासोबत काम करत होत्या. लक्ष्मीकांत यांना या हिरोईनसोबत पाहताना प्रेक्षकांनाही आवडायचं. अशी ही बनवाबनवी, झपाटलेला, एक होता विदूषक हे चित्रपट आज कल्ट मानले जातात. या सगळ्याच सिनेमांमधील त्यांच्या भूमिकांचं कौतुक केलं जातं. या सिनेमातील त्यांच्या सहभागामुळे त्यांच्या लोकप्रियतेत खूप भर पडली. मास आणि क्लास अशा दोन्ही वर्गाने त्यांना या सिनेमांमधून आपलंसं केलं. एक होता विदूषक जरी त्यावेळी बॉक्स ऑफिसवर फार काही जादू दाखवू शकला नाही तरी पुढे मात्र हा चित्रपट त्यांच्या कारकिर्दीतील एक अत्यंत महत्त्वाचा चित्रपट मानला गेला. आज आवर्जून लोक त्यांच्यासाठी हा चित्रपट पाहतात. लक्ष्मीकांत यांनी अनेक अभिनेत्रींसोबत काम केलं असलं तरी त्यांच्यासोबत सर्वाधिक दिसल्या त्या प्रिया अरुण म्हणजेच प्रिया बेर्डे. त्यांचा अर्थातच पुढे विवाहही झाला. प्रेक्षकांनाही या दोघांना एकत्र पाहायला आवडायचं. ज्या प्रकारे दादा कोंडके, उषा चव्हाण, अशोक सराफ, रंजना, काजोल शाहरुख, धर्मेंद्र, हेमा मालिनी अशा खूप जोड्या हिंदी किंवा मराठीत झाल्यात, अगदी तसंच लक्ष्या आणि प्रिया बेर्डे मराठी सिनेसृष्टीतील एक अत्यंत हिट आणि लोकप्रिय जोडी होती. तुम्हाला आणखी अशा कोणत्या जोड्या वाटतात ते कमेंट करून सांगा. ऐंशी नव्वदच्या काळात सिनेमात डबल रोलचं प्रेक्षकांमध्ये आकर्षण होतं. हे डबल रोलची जबाबदारी आपल्या लाडक्या लक्षाने अनेक वेळा पार पाडली. अफलातून, धडाकेबाज अशा अनेक सिनेमात त्यांनी दुहेरी भूमिका साकारली आहे. अफलातूनमध्ये एक लक्ष्मीकांत खलनायक होता तर एक साधा भोळा नायक. धडाकेबाजमधील गंगाराम कोण बरं विसरू शकेल. सेम टू सेम या सिनेमात तर त्यांनी चौरंगी भूमिका साकारल्या. प्रेक्षकांना त्यांना या चार अवतारात पाहताना फारच मजा आली होती. त्यांचं हे चित्रपट टीव्हीवर लागले तर प्रेक्षक आवर्जून पाहतात. लक्ष्मीकांत बेर्डे कथानकातील प्रयोगांना घाबरले नाहीत, पण महेश कोठारे यांच्या व्यतिरिक्त त्यांना बाहेर फारशी तशी संधी मिळाली नाही. दे दणादणमध्ये त्यांनी पोलीस कॉन्स्टेबल साकारला तर धडाकेबाजमध्ये बाटलीतील गंगाराम, झपाटलेलामध्ये बोलक्या बाहुल्यांचा खेळ करणारा कलाकार साकारला तर हमाल दे धमालमध्ये त्यांनी हमाल साकारला. लक्ष्मीकांत बेर्डे हे मुळातच मिश्किल स्वभावाचे होते. सेटवर ते अनेक वेळा प्रँक करायचे. लक्ष आहे म्हणजे गमती जमती, थट्टा मस्करी, खोड्या काढणं होणारच असं सगळ्यांनाच ठाऊक असायचं. ते शब्दांशी फार खेळायचे, त्यातून बऱ्याच गमती जमती करायचे. यामुळे सेटवर खेळीमेळीचं वातावरण राहायचं आणि सहकलाकार प्रसन्न राहायचे. लक्ष्मीकांत यांच्या अनेक मुलाखतींमधूनही त्यांच्या या गमत्या स्वभावाचा प्रत्यय आपल्याला येतो. अशाच अनेक गमती जमती ते अनेक वेळा सिनेमांमध्ये ॲडिशन घेऊनही करायचे. अर्थातच प्रेक्षकांना हे सारं आवडायचं.
लक्ष्मीकांत यांना घरातून तसा कलेचा वारसा वगैरे नव्हता. त्यांचं बालपण तर अतिशय हलाखीत गेलं. अगदी सामान्य घरातून येऊन ते स्टार पदापर्यंत पोहोचले होते. आपण कुठून आलो याचं भान असल्याने मिळालेलं यश त्यांनी डोक्यात जाऊ दिलं नाही. लोकांशी अगदी बोलून चालून ते मोकळे असायचे. कोणत्याही गावात त्यांचा नाटकाचा प्रयोग किंवा शूटिंग असलं की ते लोकांना आवर्जून भेटायचे, त्यांना ऑटोग्राफ द्यायचे, त्यांच्यासोबत फोटो काढायचे. यामुळे लोकांना त्यांच्याबद्दल आपुलकीची भावना वाटायची. एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीपासून त्यांचं भाग्य उजळलं. तिथपासून पुढची साधारण पंधरा एक वर्षे त्यांनी सातत्याने काम केलं. लेक चालली सासरला या सिनेमापासून त्यांनी रुपेरी पडद्यावर पाऊल ठेवलं होतं. तिथपासून ते साधारण सन दोन हजारपर्यंत त्यांनी कामातून कधीही ब्रेक घेतला नाही. एका वर्षात ते आठ आठ दहा दहा सिनेमांचे शूट करायचे. यावरून त्यांच्या कामाचा झपाटा आणि व्यस्तता लक्षात येते. त्यामुळेच त्यांचे एकामागून एक सिनेमे येत राहिले. एका वर्षात त्यांचे चार चार पाच पाच सिनेमे प्रदर्शित व्हायचे, तर कधी कधी त्यांचे एका वर्षात आठ आठ नऊ नऊ चित्रपटही प्रदर्शित झालेले आहेत. लक्ष्मीकांत बेर्डे यांचा विनोद आज ते जाऊन वीस वर्षे झाली तरीही प्रेक्षकांना भावतो. आजच्या बारा पंधरा वर्षांच्या मुलामुलींनाही लक्ष्मीकांत बेर्डे माहीत आहेत आणि बेर्डेंच्या विनोदावर त्यांना हसूही येतं. यातच काय ते आलं. यावरून त्यांचा विनोद आजही रिलेव्हंट आहे असं म्हणता येईल. बहुधा हे त्यांच्या लोकप्रियतेचं एक महत्त्वाचं कारण असावं. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या लोकप्रियतेची वीस कारणं समजून घेण्याचा प्रयत्न केला. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्याला या वीस कारणांपैकी कोणती कारणं योग्य वाटतात ते कमेंट करून सांगा. याशिवाय आणखी काही वेगळी कारणं आपल्याला वाटत असतील तर तसं कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमधून. तोपर्यंत नमस्कार.